नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण साखर वापरून चिकाची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता काही जण गूळ घालतात, काही जण साखर घालतात, तर आज आपण साखर घालून करणार आहे. कारण काय होतं, काहींना गुळाचं आवडतं, काहींना साखरेचं आवडतं आणि गुळामुळे कसं थोडासा चॉकलेटी रंग येतो, काहींना ते आवडत नाही, काहींना एकदम पांढऱ्या शुभ्र वड्या आवडतात. तर त्याच वड्या आज आपण बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चीक घेतलेला आहे. हा चीक पहिल्या दिवसाचा आहे, ज्यावेळेस गाईला वासरू होतं आणि म्हशीला पारडू होतं आणि त्याच वेळेस ज्या गाईचं किंवा म्हशीचं पहिल्या दिवशीचं दूध काढलं जातं त्याला चीक बोललं जातं आणि तो एकदम घट्ट असतो. पहिल्या दिवसाचा चीक घ्यायचा म्हणजे वडी छान अशी घट्ट होते. आता यातलं आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दूध मोजून घ्यायचं आहे. तर इथे बघा 2 कप आपल्याला दूध घ्यायचं आहे. आता इथे 2 कप आपण दूध घेतलेलं आहे, म्हणजेच चीक घेतलेला आहे, कोवळं दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे अर्धा कप आपलं रोजचं वापरातलं दूध गरम करून थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड आणि यामध्ये आपल्याला जायफळ घालायचं आहे. इथे अगदी थोडंसं आपल्याला जायफळ घालायचं आहे. बघा एकदम थोडंसं घातलेलं आहे. जायफळमुळे वास छान येतो. तुम्हाला वेलची पूड आवडत असेल ती घाला, जायफळ आवडत असेल ते घाला, दोन्हीतून कोणतंही एक तुम्ही घालू शकता. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. तर इथे आपल्याला अर्धा कप साखर घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पूर्ण चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. साखर पूर्ण आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर बघा सतत ढवळून आपण ही साखर विरघळून घेतलेली आहे. आता गोड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायचा आहे. काहींना जास्त गोड आवडतं, काहींना कमी आवडतं आणि तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता. इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, कारण म्हशीचं दूध हे जास्त घट्ट असतं. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळी साखर ही विरघळून घेतलेली आहे. आता तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा वाफवू शकता किंवा अशा पद्धतीने ट्रे असतो तो ट्रेसुद्धा घेऊ शकता. पण आज मी इथे रोजच्या वापरातला आपला मसाल्याचा डबा असतो तो डबा घेतलेला आहे आणि त्या डब्यामध्ये आपण हे सगळं दूध ओतून घेणार आहे. ज्यावेळेस आपण डब्यामध्ये ओततो त्यावेळेस पुन्हा एकदा हे ढवळून घ्यायचं आहे.
बघा, हे दूध आपण सगळं या डब्यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती अगदी थोडेसे केशर घालायचे आहे. आता हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल, पण चवीला वड्या छान लागतात. आता यावरती आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आता चीक आपल्याला उकडून घ्यायचा किंवा वाफवून घ्यायचा, त्यासाठी इथे मी मोठी कढई घेतलेली आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी ठेवलेलं. आता यावरती आपल्याला स्टँड ठेवून घ्यायचा आहे. पाण्याला उकळी आलेली आहे आणि ज्या डब्यामध्ये आपण दूध ठेवलेलं तो डब्बा यावरती आपल्याला ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता, अगदी 5 शिट्ट्यांमध्ये कुकरमध्ये सुद्धा होतो. याआधी सुद्धा मी कुकरमध्ये कसं शिजवायचा त्याचीसुद्धा रेसिपी दिलेली आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही, पण ही साईडची जी वाफ आहे ती बाहेर निघून जाईल, त्यासाठी आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे. मीडियम गॅस करायचा आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. इथे 15 ते 20 मिनटं झालेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यातलं पाणी बघा तुम्ही बरंचसं आटलेलं आहे. आता यावरती आपल्याला हे झाकण ठेवायचं आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. लगेचच उघडायचं नाही. जर उघडून बघितलं आणि तुम्हाला जर वाटलं तर थोडासा कच्चा आहे, पाणीदार आहे, तर पुन्हा तुम्ही हीच प्रोसेस करायची आणि 5 ते 10 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण आपण थंड करून घेऊ. तर इथे कढई थंड झालेली आहे आणि कढईमधला जो डबा आहे तो आपण बाहेर काढून घेऊ. तर कढईतून डबा आपण बाहेर काढून घेतलेला आहे आणि डबा अजूनही गरम आहे, तर डबासुद्धा आपल्याला हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. इथे आपला हा चिकाचा डबा पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय छान असा चीक शिजलेला आहे, घट्ट झालेला आहे आणि कुठेही ओला राहिलेला नाही. आता आपण कट करून घेऊ. तर आता तुम्हाला वड्या छोट्या मोठ्या त्या पद्धतीने तुम्ही कट करायच्या आहे. अतिशय सुंदर अशा ह्या वड्या लागतात आणि तुमच्याकडे जर दूध जर नसेल तर काही बरेच जण वेगळ्या पद्धतीने सुद्धा करतात. तर आता इथे मी हे ओरिजिनल चीक आहे त्याच्याच मी इथे वड्या बनवलेल्या आहे.
अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशा ह्या वड्या तयार होतात आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतात. तर बघा, सगळ्या वड्या इथे मी कट करून घेतलेल्या आहे. आता कट केल्यानंतर आपण वडी बाहेर काढून घ्यायची आहे. एकदम अलगद असं इथे उलातणं घेतलेलं आहे आणि त्या उलातणीने आपल्याला अलगद असं उलातणं घालायचं आहे आणि त्यानंतर वडी ही मोकळी करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता काय सुंदर वडी झालेली आहे आणि वडी तुम्ही इथे बघू शकता, अप्रतिम अशी ही वडी झालेली आहे. आता सगळ्या वड्या आपण अशा पद्धतीने डब्यातून बाहेर काढून घेऊ. तर इथे डब्यातून वड्या बाहेर काढून घेतलेल्या आहे आणि एकदम परफेक्ट अशा निघालेल्या आहे, कुठेही खाली चिकटलेलं नाही. या अर्थी समजायचं की आपल्या वड्या ह्या एकदम छान अशा शिजलेल्या आहे, कुठेही कच्च्या राहिलेल्या नाही. कच्च्या जर राहिल्या तर ते पिठाळ लागतात. तर इथे वड्या बघू शकता तुम्ही, खूप छान अशा ह्या वड्या निघालेल्या आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने माझ्या पद्धतीने परफेक्ट प्रमाणामध्ये चिकाच्या वड्या जरूर करून बघा. आता श्रावण महिना आहे आणि बऱ्याच जणांना उपवास असतात, शनिवार, सोमवार किंवा महिन्याचे सुद्धा उपवास असतात. तर तुम्हाला जर अशा पद्धतीचा जर चीक मिळाला तर ह्या वड्या तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि एकदा बनवल्यानंतर तुम्ही 2 ते 3 दिवस ह्या खाऊ शकता. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने चिकाच्या वड्या तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.